मित्रांनो,
मित्रांनो, आता मी घरात बसलेलो, अचानक बाहेर आलो तो बघतोय आमची म्हातारी कोणाला काय सांगितलं नाही, काय नाही, झाडावर चढली डायरेक्ट. ए, जायचं का वर तुला?
आबा आज जायचं वाटतं तिला.
हा.
आबा आज जायचं वाटतं.
हा, बाळात जायचं काय? उतर खाली, थांब मी काढतो, उतर. काय तुला एवढी हाऊस ग ह्या पोरांनी? तुला अकळाय नका? पेरू खात नाही काय नाही ते त्याचं नाव सांगते का?
काय होते?
तू सांगितलं भाऊ, तू सांगितलं चढाय तिला? हा.
हा, तर मी चढायला लागलो.
आता कशी काढू?
ती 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 ती.
उतर खाली.
आता
खाली उतर.
उतारते हळूहळू बाबा. ही पोर तुझं ना.
अरे, पडली तर परत चालता येईल का तुला? चालता येईल का पडली तर?
त्याला म्हणतो वाना काढतो, वाना का करतो, परत वाना बी काढ ना माझ्या पाय.
खाली उतर की.
आता बघ काढते चढल्या सरशी.
अरे, पण चढल्या सरशी पडली तर किती केवढ्यात पडायचं?
घंटी ओढून मग पडत पडत उडवाय.
अयो, काढला बा म्हातारीने.
तिथं एक आहे कच्चा आहे, तिथं एक आहे कच्चा आहे.
उतर खाली.
एक आहे कच्चा आहे, एवढं चांगलं आहे.
उतर तू, तुम्हाला नको.
धर सोन्या.
तुलाच घे, ती नाही खात पेरू. नाही खात.
सोन्या म्हणतो 90 आतंय माझं.
तू पेरू खात नाही ना?
माझं दात पडलाय.
तुझा दात पडला म्हणून खात नाही. पण म्हातारीला काय हौस आहे मलाच कळलं नाही. हा.
नुसतं आपण ड्रॅगन फ्रूट खातो, आपण नाही खात.
पण तुला काय हौस म्हातारी?
चल हे बाबा, आता झाली हौस.
तुला काय वर जायचंय का लवकर?